हे दृश्य आपण बघू शकतो, इंदापूरमधली हे दृश्य आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दुसरं रिंगण हे सुरू झालेलं आहे.
वेढा वेढा रे पंढरी,
इंदापूरमधील कस्तुराबाई श्रीपती कदम विद्यालयाच्या मैदानावर रिंगणाचा हा उत्साह बघायला मिळतोय.
वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. मोर्चे लावा मोर्चे लावा भीमा तीरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी, वेढा वेढा रे पंढरी. चला चला संत जन, चला चला संत जन. आ आ आ आ
तर आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय, खरं तर हे रिंगण पाहण्यासाठी, या रिंगणाचा अनुभव घेण्यासाठी मोठ्या संख्येनं खरं तर वारकरी म्हणा किंवा जे नागरिक आहेत ते जमतात आणि त्याचीच ही दृश्य इंदापूरकरांनी मोठी गर्दी केलेली आहे.
चला चला संत जन, चला चला संत
ती गर्दी आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. परिसर भक्तिमय वातावरणानं भरलेला आहे आणि ही दृश्य खरं तर मोठ्या संख्येनं हे वारकरी यामध्ये जमलेले आहेत. हे दुसरं रिंगण पार पडतंय तुकोबारायांचं आणि त्याच रिंगण सोहळ्याची ही थेट लाईव्ह दृश्य आपण बघू शकतोय. आणि याच सगळ्यांचा माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे सध्या आपल्यासोबत आहेत. सुजित, महत्त्वाची दृश्य खरं तर मोठ्या संख्येनं वारकरी जमलेले आहेत, इंदापूरकर जमलेले आहेत. तुकोबा महाराज यांच्या पालखीचं हे दुसरं रिंगण, काय वातावरण?
अगदीच जसं आपण बघतोय त्या पद्धतीनं इंदापूर नगरीतील प्रचंड मोठा समुदाय हा हे रिंगण पाहण्यासाठी आलेला आहे. पण त्याचबरोबर जे वारकरी आहेत, जे संत तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत अगदी देहूपासून ते इंदापूर पर्यंत चालत आलेले आहेत, ते सगळे वारकरी त्या रिंगणामध्ये गेलेले आपल्याला दिसायला लागतील. काही दिंड्या त्या आतमध्ये हातामध्ये जे मृदंग आहे, हातामध्ये टाळ आहेत, हातामध्ये पताका आहेत, किंवा काही महिला ज्या असतील त्या महिलांच्या डोक्यावरती तुळशी दिसतील, काहींच्या हंडे दिसतील. अशा सर्व हंडेकरी, पताकाधारी, टाळकरी, माळकरी ही सगळी मंडळी ही आतमध्ये आहे. आणि जसजसं रिंगण जवळ येतंय, जसजसं अश्वांचं धावणं जवळ येतंय, तस तसं ही मंडळी त्या ठिकाणी मोठ्या गजरामध्ये भजन करू लागते. या सगळ्या जो भजन आहे त्या भजनाचा गजराचा आनंद घेण्यासाठी अगदी मंडळी जी आहे ते आसुसलेली असते आणि सकाळपासूनच या ठिकाणी कितीतरी लोक जमलेले आहेत की जी इथलं भजन ऐकण्यासाठी आतुर आहेत, इथला टाळांचा घोष ऐकण्यासाठी या ठिकाणी आतुर आहेत. आपण बघू शकतो की या रिंगणामध्ये धावण्यासाठी सुद्धा काही जण येत असतात. हे रिंगण अतिशय महत्त्वाचं यासाठी आहे की या रिंगणामध्ये अगदी हंडेकरी महिला, तुळशी माळा ज्यांच्या ज्यांच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन असतं त्या महिला असो किंवा पताकाधारी असो, टाळकरी असो, सर्व मृदंग वादक असो, हे सगळेजण तर धावतातच, परंतु सगळं झाल्यानंतर त्या ठिकाणी काही पोलीस बांधव सुद्धा धावतात, काही पत्रकार बांधव सुद्धा त्या ठिकाणी धावत असतात. अशा सगळ्यांचं मिळून हे रिंगण होत असतं. आणि मग सरते शेवटी दोन अश्व असतात, ते दोन अश्व या रिंगणामधून धावतात. एक जो असतो तो स्वाराचा अश्व असतो आणि दुसरा अश्व असतो ज्याच्यावरती जगद्गुरु संत TukaramMaharaj बसलेत. अशा पद्धतीच्या भावना या वारकऱ्यांच्या असतात. ते दोन अश्व धावतात आणि हे रिंगण पूर्ण होतं. आपण बघू शकतो की या रिंगणामध्ये सर्वत्र जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या नामाचा या ठिकाणी गजर होतो आहे आणि या गजरामध्ये हे सगळं जे रिंगण आहे ते रिंगण दुमदुमलेलं आहे.
नक्कीच नक्कीच सुजित, आपण खरं दृश्यांच्या माध्यमातून वारकऱ्यांमधल्या संपूर्ण नागरिकांमधला हा उत्साह बघू शकतोय. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तरी थेट लाईव्ह दृश्य सध्या आहे तर तुकोबा महाराज यांच्या पालखीचा रिंगण सोहळा, दुसरं रिंगण हे पार पडतंय, ज्यामध्ये महिला सुद्धा आपल्याला मोठ्या संख्येने दिसत आहेत. डोक्यावर तुळशीचं वृंदावन घेऊन या रिंगण मध्ये त्या सहभागी झालेल्या आहेत. खरं तर हा रिंगण सोहळा बघण्यासाठी सगळ्यांनाच आतुरता असते, विशेषतः वारकऱ्यांमध्ये तो उत्साह असतो, नागरिकांना खरं तर या रिंगण सोहळ्याची आतुरता असते. तोच सोहळा सध्या इंदापूरमध्ये होतोय आणि तो सोहळा बघण्यासाठी इंदापूरकर सुद्धा मोठ्या संख्येनं जमलेले आहेत. तर आपण बघू शकतोय काही जे वारकरी आहेत ते हातात भगवे झेंडे घेऊन या रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते, ते सुद्धा या आपल्या दृश्यांच्या माध्यमातून दिसतात. यानंतर ज्या महिला आहेत त्यांनी सुद्धा रिंगण हे पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर काही अश्व असतील त्यांच्याकडून सुद्धा या रिंगण सोहळ्यामध्ये ते सुद्धा धावतील. ही दृश्य आपण बघू शकतोय, थेट लाईव्ह दृश्य आहे. तुकोबाच्या पालखीचं दुसरं रिंगण हे पार पडतं इंदापूरमध्ये. मोठा उत्साह वारकऱ्यांमधला आपण बघू शकतोय, मोठ्या संख्येनं वारकरी जमलेले आहेत. विशेषतः इंदापूरकरांनी मोठी गर्दी केलेली आहे. तुकोबारायांच्या पालखीचं रिंगणाची ही विशेष खरं तर आख्यायिका आहे. अनेक खरं तर नागरिक यामध्ये जमलेले असतात आणि तेच रिंगण बघण्यासाठी नागरिकांची ही गर्दी आणि त्याचीच आपण ही लाईव्ह दृश्य बघू शकतोय. तर टाळ मृदुंगाचा गजर करत, तुकोबारायांचा जयघोष करत या ठिकाणी जे वारकरी आहेत ते.